तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आजच्या आपल्या या भागात आपण आता पाहतो की इकडे मंजिरी ही अजूनही अडकलेली असते त्या चक्रव्यूहामध्ये, ज्याच्यामध्ये तिला मीराच्या बाबांनी अडकवलेलं असतं. आता त्यांनी तिला अडकवलेलं असतं. ती जोरजोराने आक्रोश करत असते, ओरडत असते की मला वाचवा, मला वाचवा, पण तिथे कोणीच तिच्या मदतीला येत नसतं. तर आता इथे एक व्यक्ती त्या ठिकाणी आलेली असते. आता ती वृद्ध व्यक्ती त्या ठिकाणी येते. आता ती व्यक्ती त्या ठिकाणी आल्याबरोबर तिला लगेचच अशी आशा वाटायला लागते की चला बाबा, आता कोणीतरी इथे आलं आहे म्हणजे आपल्याला वाचवायला कोणीतरी आहे. ती ओरडत असते, ओ बाबा, ओ ओ बाबा, ऐका ना, मी तुम्हाला दिसतीये ना बाबा, दिसतीये ना मी तुम्हाला, मग वाचवा मला बाबा, ऐका माझं, ओ बाबा. पण आता तो म्हातारासुद्धा हिला काहीच रिस्पॉन्स करत नसतो. त्याबरोबर मंजिरी म्हणायला लागते, अहो मी दिसतीये ना तुम्हाला, मग मला वाचवा ना, दिसत नाही आहे का मी तुम्हाला, काय चाललंय तुमचं, तुम्ही हे असे पुतळ्यासारखे कसे काय उभे राहू शकता, अहो वाचवा मला, अहो म्हातारे बाबा वाचवा मला, अहो तुम्हीच, अहो इकडे तिकडे काय बघताय, तुम्हाला माझा आवाज ऐकू येत नाही आहे का? आता मंजिरी ही अगदी वेडीपिशी झालेली असते, कासावीस झालेली असते. तिला कळत नसतं की आपण काय करावं. ती जीवाच्या आकांताने ओरडण्याचा प्रयत्न करत असते, ती ओरडतही असते, पण तिला असं वाटत असतं की तिचा आवाज हा कोणापर्यंतच जात नाही आहे. तिला कळत नसतं की हे आपल्याबरोबर नेमकं काय होतं आहे. ती मार्जिरीला सुद्धा हाका मारत असते, जी मार्जिरी तिला अगदी एका आवाजात हाक देत असते. आज ती मार्जिरीसुद्धा तिला हाक देत नसते, कारण मार्जिरीपर्यंतसुद्धा आज तिचा आवाज पोहोचतच नसतो. मग इकडे आता मंजिरी म्हणायला लागते, काय करू मी, मला काही सुचेन असं झालंय, इथे अडकून पडले आहे मी, मला काहीच करता येत नाही आहे, देवा आता तूच काहीतरी माझी मदत कर, वाचव मला. मार्जिरी, अगं मार्जिरी कुठे आहेस तू, तुला माझा आवाज ऐकू येत नाही आहे का मार्जिरी, अगं असं कसं होईल मार्जिरी, त्या मीराच्या बाबाने त्या शिवनाथने फसवलं मला, मी नाही सोडणार, नाही सोडणार त्या शिवनाथला, पण त्याआधी मला ह्या रिंगणाच्या बाहेर तर पडलं पाहिजे, काय करू, कशी पडू ह्या रिंगणाच्या बाहेर, असं आता तिचं म्हणणं सुरू असतं. तिला सुचत नसतं की काय करू आणि काय नको. मग ती आता विचार करते की आपण कमीत कमी हे रिंगण तोडण्याचा तरी प्रयत्न करूया. मग जर मंजिरीने रिंगण तोडण्याचा प्रयत्न केला तर त्याचा त्रास तिलाच होत असतो, तिच्या पायाला जोरदार झटका बसत असतो. ती विचार करत असते, काय करू, मला हे तोडूनही बाहेर पडता येत नाहीये. आता ती खूप मोठ्या कोंडीत फसलेली असते. तर दुसरीकडे आपण पाहतो की मंगळागौरीचे खेळ खेळायला आता वेदा ही खूपच जास्त एक्सायटेड असते. मोठ्या बायका आता आपापसात चर्चा करत असतात, बोलत असतात. तर वेदाचं चालू असतं, आई आई अगं खेळायचं आहे ना आपल्याला, तू म्हणाली होतीस ना खूप सारे गेम्स खेळायचे आहेत म्हणून, मग अजून गेमला सुरुवात का नाही केलेली? आई चल ना लवकर लवकर गेम खेळूया, मला खूप एक्साइटमेंट आहे गं गेम खेळायची.
आई. त्यावर मीरा तिला सांगते, वेदा बाळा 5 मिनटं थांब. तर मग वेदा ही अथर्वकडे येते आणि अथर्वला म्हणत असते, बाबा बघ ना आई माझं काही ऐकतच नाही आहे, कधीपासून म्हणते थांब थांब थांब, तू तरी सांग ना रे तिला गेम्स सुरू करायला, मला गेम्स खेळायचे आहेत, मला पटापट गेम खेळायचे आहेत, बघ ना बाबा. त्याबरोबर आता ती अनन्याला सुद्धा म्हणते, अनन्या तू तू तरी सांग ना गं आईला. त्याबरोबर अथर्व म्हणतो, वेदा बाळा असं नाही करता येत, पूजा करायची असते की नाही, पूजा झाली ना की मग त्याच्यानंतर गेम खेळायचे असतात, कळलं का? हे बघ त्या पूजा करेपर्यंत आपण एक काम करूया, आपण मस्त तुझे फोटोज क्लिक करूया का? त्यावर वेदा म्हणते ओके. आणि मग आता अथर्व हा वेदाला फोटोज काढायला घेऊन जात असतो. पण अथर्वची नजर आज मीरावरची काही हटत नसते. मीरा आज काही औरच दिसत असते. मीरा खूप गोड, सुंदर, क्यूट आणि भारी दिसत असते. अथर्व हा मीराकडे बघतच राहिलेला असतो आणि थोडक्यात म्हणायला गेलं तर आज अथर्व मीराला बघून फ्लॅट झालेला असतो, अथर्वची विकेट पडलेली असते. तर आता इथे अथर्व विचार करत असतो की खरोखर ही मीरा दिसायलासुद्धा छान आहे, वागण्यालासुद्धा साधी आहे आणि प्रत्येक गोष्टीत मायापेक्षा उजवी आहे. हिच्यापेक्षा उत्तम आई तर माझ्या वेदाला संपूर्ण आयुष्यात मिळाली नसतीच, पण हिच्या इतकी समजूतदार बायकोसुद्धा मला मिळाली नसती. मीरा खरोखर माझा किती विचार करते. मी तिला लग्न करताना सांगितलं की तुला मी बायको म्हणून स्वीकारणार नाही, तू फक्त वेदाची आई असशील, पण तरीही तिने ही गोष्टसुद्धा स्वीकारली आणि खरोखर ती आजपर्यंत तशीच राहिली. अथर्व मीराकडे एकटक बघत असतो. मीरा ही अथर्वला अलगच नजरेनेच खुणावते, काय झालं असं का बघताय? अथर्व काही नाही अशी नकारार्थी मान हलवतो आणि वेदाला उचलून घेतो आणि तिकडनं जायला लागतो. मीरा म्हणते, वेदा थांब, तू कुठे चाललीयस? तू आता इथेच थांब. अगं मंगळागौर खेळायची आहे ना आपल्याला. मग वेदाचे बाबा तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा, वेदाला इथेच राहू द्या, माझं लक्ष आहे तिच्यावर. त्यावर अथर्व म्हणतो मी सुद्धा थांबतो आणि मग तोही तिथेच थांबतो. तर वेदा म्हणते, आई अगं आम्ही फोटो काढायला जात होतो. मीरा म्हणते, तू नंतर काढ बरं बाळा फोटो. वेदा म्हणते, पण आई गेम कधी खेळणार मग, मला गेम खेळायचे आहेत, खूप एक्साइटमेंट आहे. त्यावर मीरा म्हणते, सुरू करूया आता. आणि मग लगेचच वेदा, मीरा, त्याचबरोबर अनन्या, मंजिरी आत्या, नर्मदा आत्या, माया ह्या घरातल्या सगळ्या बायका, त्याचबरोबर बाहेरून ज्या बायका आलेल्या असतात त्या सगळ्या आता महागौरी मातेची सर्वप्रथम पूजा करून घेतात. पूजा झाल्याच्यानंतर लगेचच आता खेळाला सुरुवात झालेली असते. छान पद्धतीचे सगळे खेळ आता खेळले जात असतात. जिथे जिथे सासू सुनेने खेळायचे खेळ असतात तिथे नर्मदा आत्या आणि मीरा खेळ खेळत असतात. आता मंगळागौर ही अगदी छान पार पडलेली असते. मीरा तर खूप खुश झालेली असते या मंगळागौरीमुळे. मग ती आता म्हणत असते, चला मंगळागौरीचा कार्यक्रम पार पडला, सगळ्या बायका आता आपापल्या घरी जातात. तर वेदा म्हणत असते की आई आता मी माझ्या टेंट हाऊसमध्ये जाते काय, चल बाय. आणि मग ती आता धावत त्या टेंटच्या दिशेने जायला लागते. त्याबरोबर मीरा म्हणते, वेदा थांब. वेदा ऐकत नसते. मीरा म्हणते, वेदा स्टॅच्यू. मग मात्र वेदाकडे थांबण्याशिवाय पर्याय नसतो. मीरा वेदाकडे जाते आणि वेदाला म्हणते, वेदा बाळा तू जा तुझ्या त्या टेंटमध्ये, पण त्या अगोदर कपडे वगैरे तर बदल, कमीत कमी फ्रेश हो, मग जा ना तिकडे तू, हो की नाही? फ्रेश व्हायला हवं ना, चल बरं माझ्याबरोबर. त्याबरोबर आता वेदा म्हणते, आई काय गं तू, मला पहिले माझ्या घरी जायचं होतं ना. त्यावर मीरा म्हणते, हे सुद्धा घर तुझंच आहे की, चल चल माझ्याबरोबर चल तू पहिलं. आणि मग मीरा लगेचच वेदाला घेऊन तिच्या खोलीत येते आणि म्हणते की जा आता पहिले तू फ्रेश हो, मग त्याच्यानंतर मी. ती सगळी ज्वेलरी वगैरे इथेच काढून ठेवायला हवी ना, दे इकडे ती. आणि मग मीरा लगेच वेदाची सगळी ज्वेलरी काढायला लागते आणि मग नंतर ती तिची हेअरस्टाईल बघते आणि म्हणते, वाव वेदा, हेअरस्टाईलसुद्धा ही खूप छान दिसते हा तुला, क्यूट. बरं पण आता केसात खूप सारी पिनं लावली आहेत, त्यामुळे तू इथे बस, मला ती पिनं वगैरे व्यवस्थित काढू देत, नाहीतर तू काढायला गेलीस ना तर केस तुटतील. वेदा म्हणते, आई प्लीज पटकन कर ना. मीरा म्हणते, हो गं बाळा. आणि मग आता मीरा एक एक वेदाचा केस त्या पिनातून काढते. सगळं फ्रेश होऊन झाल्यावर वेदा म्हणते, आई आता मी जाऊ. मीरा म्हणते, जा. वेदा तिच्या टेंट हाऊसमध्ये येऊन बसलेली असते, तर इतक्यात तिथून जाणारी माया वेदाला बघते. आता वेदा मायाला बघते, पण ती काही रिॲक्ट होत नाही. तिला वाटतं की जाऊ देत, माया मावशी तिची तिची फिरते. पण मायाला मात्र काहीतरी वेगळंच करायचं असतं. तिने वेगळा डाव टाकायचं साधलेलं असतं. ती विचार करते, इथे आसपास सध्या कोणी नाही आहे, इथे आग लागली तर कोणाला कळणारही नाही. म्हणून मग ती आता अलगच तिच्या जवळची काड्यापेटी काढते आणि आता काड्यापेटीतली एक काडी जाळते, पण ती जळत नाही. मग माया ती काडी फेकून देते, दुसरी जाळायला घेते, दुसरीही काडी जळत नसते, तिसरी जाळायला घेते, तिसरीही जळत नसते, चौथी काडी जळायला लागते. तर आता माया म्हणत असते की मीरा, खूप अतिशहाणपणा केलास ना तू प्रत्येक वेळेस वेदाला वाचवण्याचा, पण आता वेदाला कशी वाचवशील? आज तर इथे कोणीच नाही आहे आणि आज ही कार्टी मरणार म्हणजे मरणारच, आणि आज हिला माझ्यापासून कोणीच नाही वाचवू शकत, कोणीच नाही. हिच्या आईला ज्याप्रमाणे मी जाळून मारलं होतं ना, फक्त फरक इतकाच की तिला मी मारलं ते आउट हाऊस होतं आणि ह्या कार्टीला मी जे मारते ते हे टेंट आहे, हे घर. हॅपी फॅमिलीचं स्वप्न पाहत होतात ना तिघंजणं, आता तुमची हॅपी फॅमिली कायमची आयुष्यातून उठली, समजलं तुला? त्याबरोबर माया आता विकृत पद्धतीने पुन्हा एकदा काड्यापेटी जाळते आणि म्हणत असते, वेदा सॉरी, पण आता तुला मरावं लागेल, तुला मरावंच लागेल, कारण माझ्यासाठी, माझ्या सुखी संसारासाठी. एकदा का तू मेलीस की अथर्व फार फार तर महिनाभर रडेल, 2 महिने रडेल, 1 वर्ष रडेल, 6 महिने रडेल, त्यानंतर तो तुला विसरेलच. आणि मग तिथे टेंट जाळायला लागत असते. इतक्यात त्या ठिकाणी मीरा पोहोचलेली असते. आता मीराने मायाचे हे सगळे काळे मनसुबे ओळखलेले असतात. मीरा जोरात ओरडते, माया! त्याबरोबर माया जागीच थांबते. तर मीरा म्हणत असते, माया तुझी हिंमत कशी झाली माझ्या वेदाच्या जवळ काड्यापेटी घेऊन येण्याची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, वेदासोबत तिची आई कायम असते, त्यामुळे तू कितीही नीच पद्धतीने काहीही फालतू करायचा विचार केलास ना तरी तुझ्या त्या गंज लागलेल्या मेंदूला सांगायचा की माझ्या लेकराच्या नादी लागायचं नाही. नाही नाही नाही, आता ना तुझ्या गंज लागलेल्या मेंदूला जरा शुद्ध करायची गरजच आहे. एक मिनटं थांब, घरातल्या सगळ्यांना बोलवते, मगच तुझी अक्कल ना ठिकाण्यावर येईल. एवढ्या वेळा मी तुला सांगितलंय वेदाच्या नादी लागत जाऊ नको, वेदाच्या नादी लागत जाऊ नको, पण तुला माझ्या शब्दातला आवाज ऐकू येत नाही ना, तुला अथर्वांच्या शब्दातला आवाजच ऐकू येईल. अथर्व, वेदाचे बाबा, वेदाचे बाबा, वेदाचे बाबा असं आता मीरा जोरजोरात 4-5 वेळा अथर्वला हाका मारते, पण अथर्व काही ओ देत नसतो. तर मीरा आता म्हणायला लागते, दादासाहेब, अनन्याताई, मंजिरी आत्या, दामोदर काका, मंजिरी आत्या, दामोदर काका, अनन्याताई, सगळ्यांनी या लवकर, सगळ्यांनी या प्लीज. त्याबरोबर सगळे तिकडे आलेले असतात. तर अथर्व आता मीराला हे असं ओरडताना बघतो आणि विचारतो, काय झालं मीरा, का उगाच तू ओरडतीयस? वेदाने काही मस्ती केली का? वेदाला ठीक आहे ना, वेदाला लागलं नाही ना? त्यावर मीरा म्हणत असते, माया सांग ना, सांग, तू सांगतेस की मी माझ्या तोंडाने सांगू वेदा कशी आहे ते? त्यावर लगेचच माया म्हणते, त्यात काय, वेदा अगदी व्यवस्थित आहे अथर्व, आणि ती बघ ना खेळते तिथे. त्याबरोबर लगेचच मीरा आता अथर्वला सांगत असते, अथर्व ही माया आपल्या वेदाला जाळायला निघाली होती, ते बघा तिने जाळण्यासाठी काड्यापेटी आणि पेपर्स टाकले तिथे. तर आता अथर्व म्हणत असतो, काय? तर माया सांगते, नाही अथर्व, अरे मी असं का करेन, हे खोटं आहे, सगळं खोटं आहे. त्यावर माया म्हणते, मीरा म्हणते, खोटं आहे ना, नक्की खोटं आहे ना माया? त्यावरती म्हणते हो. मग ठीक आहे, मग काहीच हरकत नाही, जर हे सगळं खोटं आहे तर मग मला सांग की मगाशी तुला फोन कोणाचा आला होता? त्यावर मीरा म्हणते, तर मग माया सांगते, मला कोणाचा फोन येणार, मला कोणाचा फोन आला नव्हता. मग माया म्हणते, वेदाचे बाबा तुम्ही हिचा फोन चेक करा, तुम्हाला सगळं काही आपोआप समजून जाईल. अथर्व मायाला म्हणतो, माया तुझा फोन दे, माया फोन दे. आणि अथर्व मायाच्या फोनमधून फोन घेतो आणि तिला आता कळत नसतं की आपण कसं रिॲक्ट व्हावं, काय करावं. तर अथर्व मात्र खूप चिडलेला असतो. तो म्हणत असतो की हा नंबर कोणाचा आहे माया? मग मात्र माया जरा तत फ फ फ त करायला लागते. तर आता लगेचच अथर्व म्हणत असतो, माया एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा जर माझ्या वेदाच्या आसपास जरी भटकलीस ना तरी तुझी गाठ माझ्याशी आहे. त्यानंतर आता माया ही तिच्या रूममध्ये आलेली असते. मायाची खूपच जास्त चिडचिड झालेली असते. मायाला कळत नसतं की हे सगळं नेमकं आपल्याचबरोबर का घडतं, कशासाठी, काय गरज आहे हे सगळं आपल्याबरोबर घडण्याची. आज ती कार्टी चांगली सुखासुखी मरणार होती, पण थोडक्यात थोडक्यात निभावलं. जर त्या आज मीराने पाहिलं नसतं ना तर मी तर त्या कार्टीला जिवंत सोडणारच नव्हते. चांगली अद्दल घडवायची होती तिला. माझा हात पिरगळते काय माझा? पण नाही, मी त्या मीराला आणि वेदाला सोडणार नाही म्हणजे नाही. त्यानंतर आपण पाहतो की इकडे आता अथर्व हा घराबाहेर काढत असतो इथे मायाला. तर म्हणजे नर्मदा आत्या म्हणते, अथर्व थांब थांब, माझं शांतपणे ऐकून घे. ती गेली आहे ना स्वतःच्या खोलीत, मग का उगाचच तू आता तिच्या मागे मागे तिच्या रूममध्ये जाऊन तिला घराबाहेर काढतोयस? हे बघ, आधीच एकतर वहिनी तुझ्यावरती नाराज आहेत, त्यात जर तू असं काहीतरी जाऊन कारस्थान केलंस ना तर वहिनी आणखीन नाराज होतील. त्यांना तुझी ही बायको सून म्हणून या घरची कधीच पसंत नाही आहे. त्यांना या घरची सून म्हणून फक्त माया पसंत आहे आणि मायाच पसंत राहील. त्यात जर तू मायाला घराबाहेर काढलंस तर that will be so much risky for you. त्याबरोबर लगेचच आता इथे मीरासुद्धा म्हणत असते, हो ना, बरोबर बोलतायत नर्मदा आत्या. आणि तसंही वेदाचे बाबा, अहो मी स्वतःसाठी स्वतः जेवण बनवेन की, मला येतं की पोटापुरतं बनवता, आणि मला जरी नाही आलं तरीसुद्धा अनन्याताई आहेत, त्या करतील सगळं, तुम्ही कशाला उगाचच्या उगाच लोड घेताय. आणि अहो खरंच काळजी करू नका, माझ्या हाताला वेदाला मगाशी वाचवताना भाजलेलं नाही आहे, हां थोडासा चटका बसलाय. तर इकडे अंबिका म्हणत असते, मीरा अगं थोडासा चटका कसला, अथर्व तुझ्यासाठी थांबतायत ते थांबू दे, अगं त्यांना जेवण नाहीच बनवतायत पण कमीत कमी ते तुला भरवतील तरी, तेवढंच तुमच्यातही थोडी जवळीक वाढत जाईल आणि तुम्हीही दोघं एकत्र याल. आणि राहता राहिला प्रश्न त्या नीच नालायक मायाचा, तर मायाला तर मी सोडणार नाही आहे, नाही जर तिला चांगली अद्दल घडवली ना तर नाव नाही सांगणार मी अंबिका. मग आता लगेचच अंबिका ही मायाच्या खोलीत आलेली असते आणि आता माया ज्या हाताने वेदाचं टेंट आणि वेदाला जाळणार असते त्याच हातावर आता मीरा मुद्दामून इतकी खाज येऊ देते, इतकी खाज येऊ देते की तिलाच कळत नसतं की नेमकं तिला काय होतंय ते. त्यानंतर मग नर्मदा आत्यानेच मायाची बाजू सावरली होती, तिला घराबाहेर काढू नको असं अथर्वला सांगितलं, मंजिरी आत्या चिडतील असंही सांगितलं. मग आता अंबिका मंजिरी आत्याला सुद्धा चांगली, नर्मदा आत्याला सुद्धा चांगली अद्दल घडवते. नर्मदा आत्याला आता चांगल्या स्वतःच्याच हाताने मिरच्या खाऊ घालते आणि आता नर्मदा आत्याने मिरच्या खाल्ल्या त्याच्यानंतर तिच्या डोक्यातून, कानातून, नाकातून सगळीकडनं अगदी वाफ बाहेर पडत असते आणि तिला असं झालेलं असतं की कधी एकदाचं मी पाणी पिते, पण आता तिला पाणी प्यायला द्यायला कोणीच अवेलेबल नसतं. ती मात्र हा हू हा हू करत राहते. त्याबरोबर हे सगळं बघून मीराला आणि अंबिकाला खूप आनंद होत असतो. मीराला माहीत असतं की हे सगळं काही नक्की अंबिकाताईंनीच केलेलं आहे. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.